सांगलीत मुख्याध्यापक असलेल्या वडिलांनीच मुलीला मारहाण करत तिची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मुलीला नीट चाचणी परीक्षेत कमी गुण मिळाल्याने त्या रागाच्या भरात वडिलांनी मुलीला जात्याच्या लाकडी खुट्याने बेदम मारहाण केली. त्या मारहाणीत मुलगी गंभीर जखमी झाली आणि तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. सांगलीतील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी येथे हा संतापजनक प्रकार समोर आला असून धोंडीराम भोसले असं लेकीला अमानुष करणाऱ्या वडिलांचं नाव आहे. धोंडीराम भोसले या मुख्याध्यापक वडिलांनी त्यांची 17 वर्षीय मुलगी साधना हिला कमी गुण मिळाल्याने अमानुष मारहाण केली. त्यात दुर्दैवी तिचा मृत्यू झाला आहे. मुलगी गंभीर जखमी झाली होती तरी शुक्रवारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं नाही. शुक्रवारी रात्री मारहाण केल्यानंतर दुसऱ्या दिवशी शनिवारी धोंडीराम योगा डेसाठी सकाळी उठून गेले. साधना घरातच बेशुद्ध पडली होती. तिला सकाळी रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केलं. दरम्यान लेकीच्या मारहाणीबाबत मुलीची आई प्रीती भोसले यांनी पोलिसात तक्रार केली. त्यानंतर रविवारी धोंडीराम भोसले यांना अटक करण्यात आली आहे.